मराठी बालभारती इयत्ता पहिली, पान क्रमांक नऊ. तर बालमित्रांनो, आज आपण मराठीमधील राधाचे कुटुंब हा पाठ शिकणार आहोत. ही आहे राधा. मग पहा, या चित्रामध्ये कोण कोण दिसत आहे? ऐक आणि सांग, ऐका आणि सांगा. चित्रात कोण कोण दिसत आहे? इथे राधा बसली आहे. राधाच्या शेजारी कोण आहे? इथे आजी, इथे बाबा, बाबांच्या शेजारी बसला आहे भाऊ आणि आजीच्या मांडीवर आहे बाळ. राधाची बहीण, भाऊ, आजी, आजोबा, आई, बाबा म्हणजेच मम्मी, पप्पा आणि इथे आहे काका, काकू. हो की नाही? आजीचे केस पांढरे झालेत, बाबांचे केस पांढरे झालेत, हो ना? आजी बाबा आहेत, ठीक आहे. आणि आणखी कोण आहे यांच्या घरामध्ये? त्यांचा प्राणी, पाळीव प्राणी कुत्रा. तर हे राधाचे कुटुंब आहे. तुमच्या घरामध्ये कोण कोण राहते सांगा. कोण कोण असतं तुमच्या घरात? पुढे पुढच्या चित्रात काय दिसत आहे तुम्हाला? सर्वजण जेवण करत आहेत, ठीक आहे. पहा, तर आजी आजोबा जेवत आहे. आजीसोबत आजीच्या ताटात राधा, तिचा भाऊ जेवण करत आहे. इथे बसले आहेत पप्पा, काका दोघे बसलेत. इथे आहे आई, मम्मी, काकू आणि काकूचे हे बाळ आहे. तर काकू बाळाला खाऊ चारत आहे, बाळाचा काकू चारत आहे, हो ना? तर असे राधाच्या कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून जेवण करतात. तुमच्या घरी तुम्ही सर्वजण एकत्र बसता का जेवायला? कोण कोण जेवायला एकत्र बसते सांगा. आणि जेवण करताना तुम्ही कोठे बसता? किचनमध्ये, स्वयंपाकघरात जेवण करताना एकत्र बसतात, खाली मांडी घालून आणि चटई टाकून, हे ना? हो ना? मॅडमला सांगा, तुम्ही कोण कोण एकत्र बसता जेवताना?
पुढे चित्र पहा. या चित्रामध्ये काय करत आहेत सर्वजण? इथे राधा आहे. राधा झाडांची वांगी भाजी तोडत आहे. आजीसोबत बसली आहे आणि इथे तिचा भाऊ टोपलीत वांगी घेत आहे. कुत्रा बसून पाहत आहे. आई मम्मी टोमॅटो तोडत आहे झाडाचे. पप्पा देखील टोमॅटो तोडत आहे. काका झाडाला पाणी घालत आहे. काकू बाळाला खेळवत आहे आणि आजोबा खुरपं घेऊन, बादली घेऊन चालले आहेत खुरपायला. तर असे राधाचे कुटुंब परस बागेत म्हणजेच आपल्या अंगणातील बागेत वेगवेगळी कामे करतात. राधा त्यांना कामात मदत करते. तुम्ही तुमच्या बागेत झाडे लावली आहेत, त्याला पाणी घालता का? कोणकोणती कामे करता? मदत करता का? सांगा आपल्या शिक्षकांना. पुढचे चित्र पहा. राधाच्या कुटुंबातील सर्वजण सुट्टीच्या दिवशी सहलीला जातात. सहलीमध्ये मज्जा करतात. पहा, सुट्टीचा दिवस आहे रविवार, तेव्हा हे सहलीसाठी एका ठिकाणी आहेत, आलेत ना. मग राधा तिचा भाऊ बॉल खेळत आहे. पप्पा आजी बाबाचा त्यांच्या कुत्र्याचा फोटो काढत आहेत. काकू बाळाला खेळवत आहे आणि इथे काका काकू सर्वांसाठी जेवण वाढत आहे, जेवण करत आहे. तुम्ही सुद्धा सहलीला जाता का कुटुंबासोबत? सहलीला जाताना काय खायला घेऊन जाता? चुरमुरे, चकली, चिवडा, हो ना? सांगा पाहू. तर शिक्षकांना याची उत्तरे सांगा. राधाच्या कुटुंबात कोण कोण आहेत? आजी, बाबा, आई, वडील, काका, काकू, बहीण, भाऊ, कुत्रा. राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी कोठे जाते? सहलीला. राधाच्या कुटुंबाप्रमाणे तुम्ही सर्वजण घरातील कोणती कामे एकत्र करता? तुम्ही घरातील व्यक्तींना कोणकोणत्या कामात मदत करता? याचे उत्तर तुम्ही मॅडमला उभं राहून पुढे येऊन सांगा. ठीक आहे, व्हिडिओ लाईक करा. अशाच प्रकारे पान नंबर चारवरती आपल्या कुटुंबातील सर्वांचे फोटो चिटकवा.